राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी Narendra Modi यांना निमंत्रण दिलेलं आहे. रालोआला त्यांनी सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण दिलेलं आहे. आताची सर्वात मोठी बातमी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी Narendra Modi यांना निमंत्रण दिलं असून सत्ता स्थापनेसाठी त्यांनी निमंत्रण दिले. ही दृश्य आपण बघतोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासोबत भावी पंतप्रधान Narendra Modi हे आहेत. लोकसभा निकाल समोर आलेला आहे. रालोआ बहुमतात आहेत आणि त्यामुळेच राष्ट्रपतींनी रालोआला आणि अर्थात Narendra Modi यांना सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी निमंत्रण धाडलं. त्या पद्धतीने Narendra Modi हे निमंत्रण घेऊन गेले. आपण हे दृश्य आता बघू शकतो. यानंतर आता रविवारी Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी Narendra Modi यांना सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी निमंत्रण दिलं आणि सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी Narendra Modi आता राष्ट्रपतींकडे गेलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. सर्व आमदारांच्या सहीचं हे पत्र आहे आणि रालोआकडनं Narendra Modi यांची नेतेपदी निवड झाली. याआधी अनेक चर्चांना उधाण आलं होतं की यावेळेस पंतप्रधान पदावर Narendra Modi नसतील वगैरे असा अपप्रचार होत होता. मात्र बैठकीनंतर नरेंद्र मोदीच चेहरा असतील रालोआचा हे निश्चित झालं आणि त्यानंतर आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नरेंद्र मोदींना निमंत्रण दिलेलं आहे सत्ता स्थापनेसाठी आणि त्यानुसार Narendra Modi हे निमंत्रण. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी नीलम साबळे जोडल्या गेलेले आहेत. नीलम, काय अधिकची माहिती सांगाल?
नक्कीच आपण पाहतोय की Narendra Modi आता तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. पंतप्रधान पदाची शपथ हे ते घेणार आहेत. 9 जूनला ती शपथविधी होणार आहे आणि त्यासाठी आज आता हे निमंत्रण देण्यात येत आहे. आता थोड्या वेळापूर्वी आपण पाहतोय की पंतप्रधान Narendra Modi हे राष्ट्रपती भवनामध्ये आलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि तिसऱ्यांदा आता पंतप्रधान हे शपथ घेणार आहे आणि त्यासाठी हे निमंत्रण देण्यात आलं आहे. मोदींकडून आता सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलेला आहे.
जी, धन्यवाद नीलम आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर राष्ट्रपतींचं Narendra Modi यांना निमंत्रण, पंतप्रधान मोदींकडून सत्ता स्थापनेचा दावा करण्यात आलेला आहे. सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रपतींनी Narendra मोदींना बोलावलं आणि पंतप्रधान मोदी यांनी सत्ता स्थापनेचा दावा सुपूर्त केलेला आहे राष्ट्रपतींच्या हातात. त्यानंतर आता रविवारी पंतप्रधान पदाची शपथ Narendra Modi घेणार आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ Narendra Modi घेतील. 1962 नंतर Narendra Modi हे दुसरी अशी व्यक्ती आहे जे सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान बनतायत. राष्ट्रपतींनी Narendra Modi यांना निमंत्रण दिलं होतं सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी आणि या निमंत्रणाचा मान ठेवत निमंत्रणानुसार Narendra Modi हे राष्ट्रपतींकडे गेले. त्यांनी सत्ता स्थापनेचा दावा केलेला आहे.